नमस्कार, Anjali Beauty Parlour क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला लहान मुलीचा हेअरकट कसा करायचा ते दाखवणार आहे. आता या मुलीचे बघा खांद्यापर्यंत केस वाढलेली आहेत, तर आपल्याला या ठिकाणी दीड ते दोन इंच कट करायचे आहेत. तर तो कट कसा केला पाहिजे एकदम सोप्या पद्धतीने. लहान मुलींचा कट करायचा म्हणलं की सगळ्यांना खूप अवघड वाटतं, पण अवघड असं काहीच नाही आहे. तर मधोमध समोरून भांग पाडून घेतला. मागच्या साईडला बघा, हेअरकट करताना कधीही मागच्या साईडनी केला जातो. तर आता सर्व मैत्रिणींना माहीतच आहे, पार्लरचं माहिती आहे, हेअर कटिंग कशी करतात ते त्यांना माहिती आहे. जर नवीन शिकत असाल तर बारकाईने लक्ष द्या. तर मधोमध बरोबर आधी मधला भांग पाडून घ्यायचा माग समोरच्या साईडनी. सर्व बाजूनी केस ओले करून घ्यायचे आणि किती हेअरकट करायचा आहे समोरच्या त्यांच्या ख खरं तर लहान मुलांना काही माहिती नसतं, तर त्यांच्याबरोबर जे कोणी आले त्यांना विचारून घ्यायचं किंवा तुमचीच मुलगी असेल तर तुम्हाला किती हवं आहे ते बघायचं. आता बघा ह्या ठिकाणी बघा हेअरकट करताना मागच्या साईडनी कुठून केला पाहिजे, तर केस उचलून बघायचे आणि लास्ट कुठून लेंथ आहे ती पाहायची. मग त्याच्यापेक्षा खाली असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण वरती जायचं नाही. वरती गेल्यानंतर हेअरकट बरोबर दिसत नाही आहे. तर आता हा आपण राऊंड कट करणार आहे. तर या ठिकाणी बघा कानापासून मी बरोबर कट करून घेते आहे. तर बरोबर आता बघा इयर टू इयर एका कानापासून दुसऱ्या कानापर्यंत असं भांग पाडून घ्यायचा की किंचित जो आपल्याला समजेल एवढाच. आणि कानाला पकडायचं व्यवस्थित की लागणार नाही याची काळजी घ्यायची, सावकाश अलगदरित्या. ज्या हातात कैची आहे तर दुसऱ्या हाताने आपण मान पकडायची, हे लक्षात घ्यायचं. तर तुमच्या लक्षात येईलच, मी दुसऱ्या हाताने सुद्धा त्या लहान मुलीच्या मानेला किंवा तिला पकडते किंवा केसांना पकडते त्या हिशोबाने. किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही त्यांच्याबरोबर कोण आले त्यांना पकडायला सांगायचं. लहान मुलगी लहान मुलगी असते तर त्यांना समजत नाही, मान दुखेल हे करेल, तर त्यावेळेस त्यांना सांगायचं. तर या ठिकाणी बघा दोन्ही साईडनी मागच्या भागावरती मी एका कानापासून दुसऱ्या कानापर्यंत आले की आपल्याला किती हेअरकट करायचं आहे. आता आपण समोरच्या साईडनी सुद्धा व्यवस्थित विंचरून घेतोय. आता ह्यालाच जे आपण मागच्या साईडला कट केलेलं आहे त्याच्याच लेवलला पुढील केस घ्यायचे. तर आता बघा या ठिकाणी थोडंसं अवघड वाटतं, तर मी लगेच त्यांच्याबरोबर त्यांची मम्मी आलेली आहे त्यांना पकडायला सांगितलं आणि त्याच लेवलनी थोडेसे मी कट करून घेते आहे. समोरचे केस बरोबर त्या लेवलला आणून घेते आहे. आता दोन्ही साईडने मी बरोबर याच पद्धतीने केस कट करून घेणार.
आधी त्या लेवलला सगळे केस आपण मागच्या साईडची जी लेंथ आहे त्या लेंथलाच कट करायचे. आता दुसऱ्या साईडनी परत दुसऱ्या साईडला पकडायला त्यांना सांगायचं आणि मागच्या जी लेवल आहे तर त्या लेवलनीच आपण समोरचे सुद्धा केस त्यांच्या ज्या खांद्याकडे आहे तर त्या खांद्याच्या लेवलनी कट करायचे. तर तुम्ही बघता आहेत. आणि चेक करायचं, बारीक केस असतात हातातून निसटले जातात, डबल डबल विंचरायचं, डबल डबल हे करून चेक करूनच आपल्याला कटिंग, नाही तर कधी कधी लहान मोठे होत असतात. तर पूर्ण हेअर कटिंग झाल्यानंतर चेकिंग कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगते, कारण की कळत न कळत केस नंतर विंचरल्यानंतर ते दिसून येतात, खालीवर दिसतात, तर ते चेकिंग कशी केली पाहिजे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. आता आपण पूर्ण राऊंडमध्ये हेअर कटिंग केलेलं आहे, तरी माझी आणखीन चेकिंग करते मी. आता परत आणखीन एकदा पाणी मारून घेते. आता समोरचा कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आधी समोरचे पूर्ण व्यवस्थित विंचरून घेते. आता बघा समोरच्या साईडला तुम्हाला दाखवते. आता हे पूर्ण पुढे घेतलेले आहेत. तर आता हे पुढे जे आलेले आहेत आपण आधी कानाच्या लेवलला कटिंग केलेली आहे. आता त्यांच्या आईला विचारायचं की किती करायचे, तर त्यांनी सांगितलेलं आहे मला कपाळाच्या मध्यावरती. तर त्या मध्यावरती आयब्रोच्या लेवलनी ते बरोबर आधी तेवढे असे लेवलमध्ये कट करायचे आणि त्यानंतर बघा कानाच्या साईडनी त्याला मॅच करून घ्यायचे व्ही आकारामध्ये. तर ते कानापासून आपण बरोबर या ठिकाणी असे त्याला मॅच करून घ्यायचे. असे तिरकस लाईनमध्ये थोडेसे येतात, जास्त येत नाही. आता दुसऱ्या साईडने बघा, या साईडने तुम्हाला लगेच लक्षात येईल, दिसेल. केस कोरडे झाले असेल तर थो परत ओले करून घ्यायचे. ओले केल्यामुळे आपल्याला केस बरोबर सापडतात, केस कुठले निसटत नाहीत. बरेच जणांना खूप अवघड वाटतं लहान मुलींचा हेअरकट करणे, पण तेवढं काही नाही, एकदा हात बसला की कटिंग करणं सोपं आहे. ही मुलगी पहिल्यांदाच माझ्याकडे आलेली असल्यामुळे थोडीशी ती पण गोंधळलेली आहे.
तर असं पूर्ण चेक करायचं. आता हे थोडेसे मला हे खाली वाटत आहेत, तरी आता हे चे कटिंग करून घ्यायची आणि लास्टला चेकिंग करायची. चेकिंग केल्यानंतर पूर्ण दोन्ही साईडनी कशी केलेत ते बघायचे. पाणी मारल्यामुळं तोंडावर पडलेले केस चिटकतात आणि असं परत विंचरून घ्यायचं, थोडेसे खालीवर वाटतात ते लेवलमध्ये कट करायचे बारीक. तर तुम्हाला मी हेअर कटिंगची कैची कशी पकडली पाहिजे, कशी कटिंग केली पाहिजे की जेणेकरून तुमचे व्यवस्थित कटिंग होईल. आता या ठिकाणी बघा, मी पूर्ण एका कानापासून दुसऱ्या कानापर्यंत केस पूर्ण त्या साईडला घेते. तर हे चेक करण्याची पद्धत आहे की बाबा एक्स्ट्रा कुठे राहिला असेल तर तो आपल्याला पूर्ण मिळून जातो. तर मी या ठिकाणी दुसऱ्या कानापर्यंत त्या लेवलला घेऊन येते. जर एक्स्ट्राचा केस असेल तर तो मला भेटून जातो आणि तो लगेच कट करायचा. आता हे झालं तर आता ह्या कानापासून दुसऱ्या कानापर्यंत घ्यायचं. तर हे जी टेक्निक आहे चेकिंग करण्याची तर हे आपल्या अनुभवातून होतं. याला भरपूर प्रॅक्टिस करावी लागते, बरेच हेअरकट करावे लागतात. ज्यावेळेस आपण हेअर कटिंग करतो तर मुलांशी आपल्याला गप्पा माराव्या लागतात, त्यांच्याशी बोलावं लागतं. जेवढं आपण मुलांशी, लहान मुलांशी कटिंग करताना त्यांच्याशी प्रेमाने बोलेल, त्यांना नाही बोलू द्यायचं, फक्त ते हां हूं करतील आपल्याशी. पण जेवढं आपण त्यांच्याशी बोलेल तर ते तेवढे आपल्याबरोबर आपल्याला हेअर कटिंग करण्यात मदत करतात किंवा हालत नाहीत. आता या ठिकाणी हात आला, दुसऱ्या नेक्स्ट मी कटिंगमध्ये तुम्हाला लहान मुलींची व्यवस्थित आणखीन दाखवेन, पण तुमच्या लक्षात आलंच असेल की कसं करतो, काय करतो. आता ही कटिंग केली तरी पण आपल्याला कानाच्या ठिकाणी चेक करायचं, तर ते कसं केलं पाहिजे ते बघा. आता हे पूर्ण असं झालेलं आहे. तर परत एकदा मी सगळे केस विंचरून बघतीये कुठे राहिलेत का, काय केलेत. आता बघा ह्या ठिकाणी मला थोडीशी गडबड वाटली, तर या ठिकाणी बघा चेक करण्याची कानाची पाकळी जी आहे त्या लेवलला या साईडनी कटिंग केलेली आहे, तर दुसरीसुद्धा त्याच कटिंग आली पाहिजे. तर कानाच्या स्टेप ठेवायच्या की कुठून आपण कट केलेला आहे तर त्याच बाजूनी दुसऱ्यासुद्धा साईडला त्याच ठिकाणी आपण कटिंग करायची त्या लेवलनी.
आणि सगळे असे समोर घ्यायचे समोरचे केस आणि चेक करायचं. आता हे बारीक राहिलेले असतात, परत परत का मी कटिंग विंचरून घेते की बाबा एखादा केस निसटला असेल, कारण कुणाकुणाचे केस सिल्की असतात, कधी कधी कैचीतून ते सटकले जातात. तर या ठिकाणी बघा बरोबर मला लेवल सापडली. तर अशा पद्धतीने आपण लेवल आधी आपण ठरवायची की आपल्याला कुठून कट केला पाहिजे. तर अशा पद्धतीने बघा मी किती काळजीपूर्वक त्या लहान मुलीची हेअर कटिंग करते. तर हा सिंपल हेअर कट झालेला आहे. तर याच्यामध्ये मशरूम कट, व्हेज कट असे वेगवेगळे कट केले जातात. तर ही जी चेकिंग करण्याची पद्धत माझी की एका साईडने दुसऱ्या साईडला घ्यायचं की बाबा मग आपल्याला असे एकसुद्धा केस तुमचा एक्स्ट्राचा राहत नाही. तर तुमच्या लक्षात आलं असेल किंवा तुम्ही कधी कोणाचे हेअर कटिंग करायला तुम्ही पार्लरमध्ये गेलात तर तुम्ही किंवा कोणाचे केले असतील तर ह्या केस का राहिला आणि कसा राहिला असेल, तर त्यामुळे ना आपण समोरच्याला आपले के कटिंग कुठे राहिली किंवा बाकी कुठं थोडंसं किरकोळ राहिलेलं आहे ते कळायच्या पहिलेच आपण अशी काळजीपूर्वक हेअर कटिंग करायचं चेकिंग, म्हणजे एका साईडने दुसऱ्या साईडला घ्यायचं की बाबा जेणेकरून एक्स्ट्राचा केस असेल तर तो आपल्याला मिळून जातो. हा हेअर कटिंग मी फार तुम्हाला सावकाश दाखवते, कारण की बऱ्याच मैत्रिणींनी म्हणलं होतं तुम्ही लहान मुलींची हेअर कटिंग दाखवत नाही. तर आज माझ्याकडे एक मुलीला खास मी सांगून ठेवलं होतं की तिला जेव्हा कटिंग करायची तेव्हा मला सांगा, मी हेअर कटिंग आपण व्हिडिओ बनवूया. तर त्यांना विचारलं की त्या तयार आहेत का व्हिडिओ बनवायला त्यांच्या मम्मीला, तर त्या म्हणल्या ठीक आहे. तर हा आपण व्हिडिओ बनवला. तर तुम्हाला कसा वाटला हा हेअरकट तर मला कमेंट करून नक्की कळवा. अशा पद्धतीने हा हेअरकट झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.